सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल हे तुळजापूरला दर्शनासाठी जात असताना तळे हिपरगा येथील श्री मशरूम गणपती येथे दर्शनासाठी आले असता त्यांच्या हस्ते श्रीची आरती व पूजा करण्यात आली यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रीची प्रतिमा शॉल व प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला यावेळी त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात श्री गणेशाचे दर्शन घेऊनच आपण आपल्या कामाची सुरुवात करतो मी आतापर्यंत मराठी चित्रपट देखणी माझी बायको बांगड्या भरा सवयी हवालदार सिरियल सावधान इंडिया सहकुटुंब सहपरिवार तसेच एकशे साठ जाहिरात व तेलगू चित्रपटात काम केले आहे व करत आहे ते करत असताना आपल्याला श्री गणेशाचा आशीर्वाद लाभला आहे असे मनोगत व्यक्त केले यावेळी त्यांनी हॉटेल नसले बंधू येथे चहाचा आस्वाद घेतला व त्यांना सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगाची चटणी हॉटेल नसलेबंधूचे मालक सुनील देशमुख यांनी भेटीप्रसंगी सदिच्छा भेट म्हणून देण्यात आली यावेळी श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी तुकेश भैरी सौ स्मिता भैरी सौ अनुसया जिंतम डॉक्टर राजेंद्र गुलापल्ली अण्णा भोसले दीपक देशमुख व भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते